बिवलकर सिडको भूखंड प्रकरणी वन विभागाने दिलेल्या तक्रारीवर पोलिसांनी अद्याप गुन्हा दाखल न केल्यामुळे rastravadi Sharadchandra Pawar पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेतली. या गंभीर प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने त्वरित कारवाईचे आदेश दिले असतानाही पोलिसांकडून वेळकाढूपणा होत असल्याचा आरोप त्यांनी केला. सरकारच्याच विभागाची तक्रार प्रलंबित ठेवणे म्हणजे आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न असल्याचा सवाल आमदार पवार यांनी उपस्थित केला. सिडकोचे अध्यक्ष असताना मंत्री संजय शिरसाट यांनी बिवलकर यांना लाभ होण्यासाठी तत्परता दाखवली, तर तीच तत्परता सर्वसामान्य प्रकल्पग्रस्तांना भूखंड देताना का दाखवली जात नाही, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. सिडकोने संबंधित जमीन परत घ्यावी आणि ती भूमिपुत्रांना द्यावी अशी मागणी करत दोषींना शिक्षा होईपर्यंत व प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, असा इशाराही रोहित पवार यांनी दिला.
आणि सुप्रीम कोर्टात हा मुद्दा गेल्यानंतर वन विभागाने पोलीस डिपार्टमेंटला हे पत्र लिहिलं की आमच्या एन्क्वायरीमध्ये असं आम्हाला जाणवलं आहे की बिवलकरांनी चोरी केलेली आहे, आम्हाला फसवलेलं आहे, त्यांच्यावर तिथं तुम्ही फसवणुकीचा गुन्हा हा दाखल करा अशी विनंती ही वन विभाग हे आमचं सत्ता आहे का? नाही. सत्ता कोणाची आहे? त्यांचाच वन विभाग. त्याच वन विभागाने आता तिथं पत्र लिहिलेलं आहे. आणि हेच पत्र घेऊन आम्ही वाट बघत होतो की 6 दिवस झाले, 7 दिवस झाले तरी FIR का होत नाही हे विचारण्यासाठी आम्ही CP साहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. आता CP साहेबांशी चर्चा केल्यानंतर कुठंतरी एक दबाव या पोलीस अधिकाऱ्यांवर आहे असं कुठेतरी आम्हाला जाणवलं. आता हे सगळे पुरावे आम्ही देतोय, पण 2015ला देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असताना, होम डिपार्टमेंटचे प्रमुख असताना त्यांनी सुद्धा बिवलकरांच्या विरोधातले पुरावे त्यावेळेस शासन म्हणून सुप्रीम कोर्टात दिले होते. आमचं हेच म्हणणं आहे की बिवलकरांनी चोरी केली आणि ती चोरी करत असताना त्यांनी विविध विभागाला फसवलं, त्यामुळे फसवणुकीचा गुन्हा त्याच्यावर व्हावा. आणि सिरसाट जे तिथं मंत्री होते, जे चेअरमन झाले होते या सिडकोचे 22 दिवसासाठी, त्या 22 दिवसामध्ये 24 तासामध्ये 42 टेबलवरनं फाईल मूव्ह होऊन ही 5,000 कोटीची जमीन जी बिवलकराला दिली त्याच्यावर सुद्धा आमचा सगळ्यांचा आक्षेप आहे. आता मुद्दा आम्ही पहिला काय घेतोय की बिवलकरांवर तुम्ही कारवाई करा, सिरसाटांचा विषय आम्ही नंतर त्या ठिकाणी करू. पण दुर्दैव असं की आम्हाला CP साहेब सांगतात आम्हाला शहानिशा करावी लागेल, आम्हाला सुप्रीम कोर्टाचा अभ्यास करावा लागेल, आम्हाला शासन काय म्हणते हे बघावं लागेल, आम्हाला बिवलकरांशी चर्चा करावी लागेल, आम्हाला सिडको बरोबर बोलावं लागेल. म्हणजे ही उत्तरं ऐकल्यानंतर एकच कुठेतरी कळतंय की जर तुमच्याकडे पैसा असेल, जर तुम्ही बिवलकर सारखा माणूस असाल, जर मोठा आर्थिक व्यवहार झाला असेल तर पोलीस प्रशासन सुद्धा वरच्या दबावामुळे तुम्हाला सहकार्य करेल अशी भूमिका आज दुर्दैवाने CP साहेबांच्या इथं आल्यानंतर आम्हा सगळ्यांना तिथं जाणवली.
जाणवली. आम्ही पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवून आहोत, पण सातत्याने असे विषय जर तिथं उद्भवत असतील, हगवणे प्रकरण घ्या, संतोष देशमुख प्रकरण घ्या, महादेव मुंडे प्रकरण घ्या, आता तिथं तुम्ही फलटणचं मुंडे प्रकरण घ्या, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर कुठेतरी पोलिसांवर वरच्या लोकांचा दबाव आहे आणि दबावाच्या अंतर्गत, राजकीय दबावाच्या अंतर्गत हे लोक काम करतात, ही दुर्दैव आहे. त्यांनी सांगितलं की आता आम्ही अभ्यास करू, योग्य वेळेस आम्ही कारवाई करू. आता आम्ही त्यांना एक पत्र देणार आहोत. योग्य वेळ म्हणजे तुमची कधीची वेळ, आता त्या बाबतीत ते काय उत्तर देतात हे सुद्धा तिथं बघावं लागेल. पण आमचा हा लढा असाच कायम त्या ठिकाणी सुरू राहील.
पोलीस कारवाई करतील का?
वरून जोपर्यंत संदेश येत नाही तोपर्यंत कारवाई होईल असं मला वाटत नाही. जे काय तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्हाला कळालेलं आहे की मुंबई महानगरपालिका हे शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब एकत्रित लढणार आहेत. मग मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन होऊस तर या बिवलकरवर कारवाई होईल आणि शिरसाटवर कारवाई होईल असं मला वाटत नाही. सोयीचं राजकारण करतायत. म्हणजे दुसऱ्या बाजूला म्हणजे तुम्ही पुण्यात जर बघितला, जैन समाजाची जमीन हडपवण्याचे प्रकार काही नेत्यांकडनं तिथं होत आहेत. तसंच आज अमित शाह ज्या कार्यालयाचं भूमिपूजन करण्यासाठी आलेले आहेत त्या कार्यालयाची जमीन सुद्धा वादातली जमीन आहे. कदाचित अमित शाह साहेबांना त्या गोष्टीची माहीत नसेल, पण राज्यातले काही नेते हे फसवाफसवीचं काम तिथं करतायत. जमिनीचा मोठा व्यवहार सुरू आहे, करप्शन सुरू आहे, गुंडांच्या पाठीमागे हे सरकार आहे आणि हे पैसे म्हणजे पैसे खाणारे जे गुंड आहेत, महारथी आहेत, जसं बिवलकर यांच्या पाठीमागे सुद्धा प्रशासन नाहीतर शासन आहे असं आमचं ठाम मत आहे.
सर, बिवलकर परिवार ने कहा है कि एसआईटी जांच गठन.
अरे, एसआईटी से क्या हुआ है अभी तक? कितनी एसआईटी चल रही है अभी? 400-500 एसआईटी चल रही है. एक भी एसआईटी का वहां पे उत्तर आपको मिला है क्या? वहां पे महाराष्ट्र भूषण पुरस्कार जब दिया गया था, वहां पे 16-17 गरीब लोगों का मृत्यु हुआ था. एसआईटी फॉर्म की, क्या किया वो एसआईटी का? कुछ भी नहीं हुआ. महादेव मुंडे के बारे में वो एसआईटी हुई, क्या वो उसके बारे में वहां पे भी सबको आंदोलन करना पड़ा. संतोष देशमुख के बारे में क्या हुआ है? वहां पे कुछ भी वहां पे हलचल नहीं हो रही. तो ये जो एसआईटी है, ये सिर्फ टाइम पास करने का एक मेथड है. हम एसआईटी नहीं चाहते. वो शायद बिवलकर चाहता होगा, क्योंकि वो बोलता होगा 20-40 साल ऐसे ही निकल जाएंगे, मैं तो निकल जाऊंगा, मैं सेफ हो जाऊंगा. हम पागल लोग नहीं है, हम एसआईटी नहीं, हमने प्रूफ दिए हैं, हम सुप्रीम कोर्ट गए हैं. सुप्रीम कोर्ट इस बारे में नेक्स्ट मंथ तो निकाल देगा ही, लेकिन ये जो सरकार बोल रहा है ना, हम करप्शन करने वाले लोगों के पीछे नहीं है, करप्ट लोगों को हम वहां पे एक्शन लेते हैं. अभी देवेंद्र फडणवीस साहब इस बारे में क्यों निर्णय नहीं लेना चाहते, वो यहाँ पे हमको पता नहीं चल रहा, लेकिन सब देखने के बाद शायद वहां पे मित्र पक्षों को खुश करने के लिए वो निर्णय नहीं ले रहे, ऐसे यहाँ पे लग रहा है.
मध्ये जर पोलीस आयुक्तांवर किंवा नवी मुंबई पोलीस प्रशासनावरती सरकारचा दबाव असेल तर याचा अर्थ असा आहे की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या भ्रष्टाचाराला पाठीशी घालत आहेत.
100% असंही म्हणता येईल. आणि देवेंद्र फडणवीस साहेब पुरावा मागून पुरावा घेऊन सुद्धा जर काय ऍक्शन घेत नसतील तर मग आपण असं समजायचं का की कुठेतरी भाजपच्या नेत्यांचा सुद्धा या विषयामध्ये हात आहे? जर त्यांना स्पष्टपणे लोकांना सांगायचं असेल की आमचे भाजपचे कुठलाही नेता याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाहीये, मग तुम्ही ऍक्शन घ्या ना. पोलीस विभाग काय एकनाथ शिंदे साहेबांच्या शब्दावर चालत नसतो, हा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शब्दावर चालतो. इथं जर आपण बघितलं, सामान्य लोकांचा एखादा मुद्दा आला, पैशाचा मुद्दा आला तर पोलीस सरळ सरळ सांगतं आम्हाला तपास करावा लागेल, आम्हाला बघावं लागेल. पण एखाद्या विरोधकांवर कारवाई करायची असेल तर पुरावा नसेल तरी उचला, जेलमध्ये टाका, नंतरचं नंतर बघू. अशा प्रकारचा भेदभाव दुर्दैवाने या शासनाच्या माध्यमातून आज या महाराष्ट्रामध्ये केला जातो. आणि गरीब लोक मात्र तिथं न्याय मिळण्यासाठी संतोष देशमुखांपासून पार त्या महादेव मुंडेंपासून सगळे हगवणे प्रकरणापासून सगळेच ते न्याय मागण्यासाठी त्या ठिकाणी वाट बघून आहेत, पण त्या बाबतीत कुठेही ऍक्शन, कॉन्क्रीट ऍक्शन हे सरकारकडनं घेतली जात नाही. हजारो भूमिपुत्र लोक 12.5% जमीनसाठी वाट बघत आहेत, 20-25 वर्ष झालं. पण हा माणूस कदाचित हा इथला नागरिक नसून सुद्धा याला मात्र 5-5 हजार कोटीची जमीन जर दिली जात असेल त्याला आपण काय म्हणायचं? मग सरकारने तिथं सांगून टाकावं की जे भूमिपुत्र आहेत त्यांनी सुद्धा लोकांकडनं पैसा गोळा करावा, कुठेतरी लोकांकडनं पैसा मागावा आणि पैसा या सरकारला द्यावा आणि करप्शन करून आपापल्या नावाली जमीन करावी. म्हणजे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आम्ही म्हणतो ही जमीन परत घ्या सिडकोने आणि ही परत आलेली जमीन गरीब भूमिपुत्रामध्ये जो काय 12.5% जो काय रूल आहे त्या पद्धतीने जे जे काय वेटिंग करत आहेत त्याचं तुम्ही जुन्यापासून आतापर्यंत कोण आहे त्याला पूर्वीचा जो माणूस आहे जो सगळ्यात पहिल्या लाईनमध्ये आहे त्याला तिथं जमीन दिली गेली पाहिजे, अशी आमची रोखठोक त्या ठिकाणी मागणी आहे.
पोलीस आयुक्तांच्या उत्तरामुळे आपण हताश झालेला आहात का? काय पुढे तुमची भूमिका काय राहील? किंवा भावनाताई घाणेकर या ज्या उपोषणाला बसणार म्हणून सांगतायत त्याबद्दल पुढे काय उपोषणाचं करणार?
पोलीस हे सामान्य लोकांच्या प्रोटेक्शनसाठी आहे असं आमच्या सगळ्यांची भावना होते. पण गेल्या काही वर्षांमध्ये आपण जर बघितलं तर सामान्य लोक राहिलीच बाजूला, पण फक्त ज्याच्याकडे पैसा आहे, जो कॉन्ट्रॅक्टर आहे, नाही तर वरून जो काय राजकीय दबाव केला जातो त्याच्या अंतर्गत आम्ही काम करणार असं कुठेतरी स्पष्ट संदेश हे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी देत आहेत असं आपल्याला स्पष्टपणे म्हणावं लागेल. भावनाताईंची इच्छा आहे की उपोषण त्यांनी तिथं करावं. त्या स्वतः भूमिपुत्र आहेत, त्यांना या भागातल्या परिस्थिती तिथं माहिती आहे. त्यामुळे आम्ही त्यांना विनंती करत आहोत की आरोग्याच्या बाबतीत आपल्याला काळजी घ्यावी लागेल. तुम्ही उपोषण करत असताना सरकारकडनं कुठेही काय ऍक्शन नाही घेतली गेली तर तुमच्या आरोग्याची मोठी अडचण ही निर्माण होऊ शकते, पण तो शेवटी त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे. ज्या काही भूमिका इथे असणारे आमचे पदाधिकारी आणि आमचे जे कोणी स्थानिक नागरिक आहेत, भूमिपुत्र आहेत, जे कुठली भूमिका घेतील त्या भूमिकेबरोबर आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीमागे राहू, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो.